नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सरसे स्वागत करतोय. मंडळी, आज आपण मंगळवेढा शहरामध्ये आलेलो आहे, कारण की अजूनही 10 ते 12 दिवस मंगळवेढा शहरात किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु मंगळवेढा शहरातील हा नवरात्र महोत्सव जे आहे, मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणचं या मंडळाचा जिल्ह्यातील टॉपचं मंडळ म्हणून चर्चा होते. या मंडळाला अनेक जण भेटी देतात, जवळपास लाखो लोक या मंडळाचं जिवंत देखावे असतील, यांचे सामाजिक उपक्रम असतील, हे नवनवीन आणि एक कौतुकास्पद काम आहे. अजूनही 10-12 दिवसांचा देवी येण्यासाठी अवकाश आहे, तरी सुद्धा आता आणि मागील एक 2 महिन्यापासून या मंडळाचं काम चालू आहे की नक्की या मंडळाचं काम कशा पद्धतीने चालतं, या मंडळाचं नियोजन कसं आहे, या मंडळाचं पूर्वीची काय स्थिती होती, या मंडळाचे अध्यक्षांचं काम कसं आहे आणि हा विशेष म्हणजे या मंडळाचा एकच अध्यक्ष आहे. या सविस्तर विषयावरती आपण आता बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत आता मंडळाचे अध्यक्ष आहेत गायकवाड साहेब, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मंडळाची पार्श्वभूमी काय आहे?
आमच्या मंडळाची स्थापना 1970 साली झाली. आमच्या मंडळाचं हे 55 वर्ष आहे. आजपर्यंत आम्ही वेगवेगळे देखावे, पारंपरिक मिरवणुकीचे वाद्य असे सादर केलेले आहेत, जेणेकरून भाविक भक्तांना असे देखावे सादर केली व जेणेकरून भाविक भक्ताला एवढ्या लांब जाणं होत नाही. मग ते केदारनाथ असू दे, राम मंदिर असू दे, नंतर मागल्या वर्षी सादर केलेला कांतारा देखावा असू दे, हे असे वेगवेगळे देखावे जल मंदिर सादर केले ते अगोदर, असे कायम वेगवेगळे आम्ही देखावे सादर करतो. आणि मिरवणुकीला आम्ही कायम पारंपरिकच वाद्य आणतो, जेणेकरून समाजाला एक वेगळं हे मिळावं आपल्याला. हे असे हे सादर केलेले आहेत.
मग ह्या वर्षीचं कसं आहे नियोजन?
या वर्षी आम्ही महिषासुराचा वध आणि जंगल आणि भुलभुलैया गुफा ठेवलेल्या आहे, राक्षस गुफा. आणि ह्या वर्षी आम्ही 5व्या दिवशी महालक्ष्मी कोल्हापूर ही जिवंत देखावा आम्ही मंगळवेढ्यात सादर करणार आहे. पूर्ण चौकात म्हणा किंवा इथं ह्या जंगलात म्हणा आम्ही सादर करणार आहोत.
1970 साली चंद्रकांत सायगावकर आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी अत्यंत हलाखी परिस्थितीत त्या ठिकाणी स्थापना केली आणि हे मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रम आम्ही राबवले. तसं बघायला गेलं तर आमच्या मंडळानं कायमस्वरूपी या ठिकाणी देखावे दाखवताना या ठिकाणी सामाजिक संदेश जाईल असं या ठिकाणी सगळ्यांना दिशादर्शक आणि समाजाला वेगळं काहीतरी बघण्यासारखं मिळावं म्हणून आमचं मंडळ सातत्यपूर्ण प्रयत्नशील असतं आणि त्यातून मंडळाचे दिवसेंदिवस कार्योत्तर प्रगती होत आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, 3 वर्षापूर्वी जर बघितलं तर या ठिकाणी केदारनाथचा देखावा केला होता की ज्या व्यक्तींना केदारनाथला जाता येत नाही तशी हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी उभे करून त्या ठिकाणी त्याचं जसं केदारनाथला हे केलं जातं.
त्या धर्तीवरती या ठिकाणी सेम कॉपी केली.
तसंच हां, सेम कॉपी केली होती.
बरं बरं.
आणि तसं बघायला गेलं तर त्या ठिकाणी जसं बर्फवृष्टी होती, आठव्या दिवशी या ठिकाणी बर्फवृष्टी सुद्धा या ठिकाणी केली.
बरोबर. अगदी जिवंत देखावाच दाखवायचं काम केलं तुम्ही.
त्यामुळं भाविकांना हा जिवंत देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि जसं पाठीमागच्या बाजूला जसं मंदिरात शिळा होती आणि जसे साधू संत त्या ठिकाणी होते, तसे आम्ही त्या ठिकाणी पावसाचं प्रतिकृती दाखवून त्या ठिकाणी फार मोठं त्यांना सगळ्या भाविक भक्तांना आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांना मदत केली आहे.
हम्म. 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 हा. हम्म.
या ठिकाणी गेल्या वर्षी बघितलं तर कमीत कमी एक अर्धा एकरावर कांतारा ह्या पिक्चरच्या धर्तीवर त्या ठिकाणी थीम ठेवली होती.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्ण मंडळाने कमीत कमी 10,000 सजीव झाडं या ठिकाणी ठेवून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं कांताराचं तसेच भूताचं सुद्धा या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं होतं.
हम्म. बर.
आणि या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचं मंडळ कायमस्वरूपी सामाजिक उपक्रम राबवून आणि जे लोक येतील प्रत्येकाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो या ठिकाणी.
हम्म. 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 हम्म.
आणि मंदिर सुद्धा आम्ही देवीचं सुद्धा 9 दिवस आराधना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होते.
हम्म. हम्म.
आणि या ठिकाणचं जे मंडळ आमचं जे आहे
हम्म.
तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात लोकप्रिय झालेलं आहे.
हम्म.
या ठिकाणी बघायला गेलं तर ग्रामीण भागातले मोठ्या मोठ्या संख्येनं लोक, महिला मंडळ असू द्या, वृद्ध मंडळी असू द्या, हे आवर्जून आमच्या मंडळाला भेटी देतात.
हम्म.
आणि असं म्हणतात की सराफ गल्ली ही फेमस आहे आणि त्यामुळं बरेचसे लोक आपल्या पै पाहुण्यांना सुद्धा घेऊन येतात. त्या ठिकाणी भाविक भक्तांना सुद्धा सहकार्य असतं की त्यांनी तास तास दोन दोन तास ते लाईनमध्ये थांबून देखावा बघतात. त्यामुळं त्यांना सुद्धा आनंद मिळतो त्या गोष्टीचा की मंगळवेढा तालुक्यातच असं मंडळ आमचं देखावा हे करतं की त्यामुळं चांगलं त्यांना बघायला मिळतं.
हा. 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 म्हणजे नक्की सामाजिक उपक्रम या मंडळाद्वारे चांगले केले जातात.
चांगलं.
आणि मंडळी, गेल्या 55 वर्षापासून यांची अखंडितपणे परंपरा चालू आहे आणि सामाजिक उपक्रम हे अखंडपणे राबवत आहेत. यासोबत अध्यक्ष सांगा की हे सगळं नियोजन कशा पद्धतीने करतो आपण?
हे नियोजन आम्ही साधारण जून महिन्यापासून काम चालू राहतं. म्हणजे जून महिन्यापासून आपण एक थीम डोक्यात घेतो, त्या थीमच्या नुसार आपण ती पुढं काम चालू ठेवतो.
बर. हम्म. हा.
म्हणजे आता ही जर थीम करायची असेल तर त्याला काय काय लागतं, त्यासाठी त्या थीमला कुठल्या मिरवणुकीला आपण वाद्य आणू शकतो, हे जून महिन्यापासून आपलं चालू असतं.
हम्म. हा. हा.
आणि जवळपास दसरा याच्या अगोदर 1.5-1 महिना अगोदर काम चालू राहतं.
हम्म.
म्हणजे हे दसऱ्या दरम्यान 1-2 महिने काम चालू राहतं.
मला वाटतं सोलापूर जिल्ह्यातील ही एकमेव मंडळ असेल की ज्याचं 2-2 महिने काम चालू राहतं, म्हणजे आपण जे उपक्रम राबवतोय त्या संदर्भातलं.
हो हो हो, बरोबर आहे.
हम्म.
2 महिने चालू राहते.
बर. आता यासाठी मोठी आर्थिक उलाढाल होत असेल, ती कशी होती?
आर्थिक उलाढाल गल्लीतील काही लोक, ठराविक लोक भरपूर वर्गणी देतात, काही ज्या ज्या परिस्थितीने देते ते, बाकीचं ह्याच्यात जाहिरातीतून वगैरे आपण हे करतो, कव्हर करतो.
बर. बर. देवीची मूर्ती आहे, त्या देवीच्या मूर्तीबद्दल थोडं सांगा.
देवीची मूर्ती आपण 1970 साली बसवली. चंद्रकांत सायगावकर यांनी स्थापना केली.
बर.
त्यावेळेस बाळासाहेब गजेंद्रगडकर असतील, त्यावेळेसचे माळी असतील किंवा आमचे वडील असतील किंवा चुलते असतील, अशी ज्येष्ठ लोकांनी मूर्ती स्थापन केली. त्यांनी आजपर्यंत चांगलं करत आले कार्य. आता हळूहळू त्यांनी तरुण वर्गाकडे दिलेलं आहे मंडळ आणि तरुण वर्ग हे चांगल्या पद्धतीने पुढं हे काम करत आहे आणि भविष्यात ह्याच्यापेक्षा अजून वेगळे वेगळे काहीतरी उपक्रम राबवण्याचा आमचा हे विचार आहे.
काम करत आहे. आता एवढे जवळपास 2-5 लाख नागरिक या ठिकाणी आपल्या देवीच्या दर्शनासाठी येतात, मग त्यांना तुम्ही आवाहन काय कराल?
आम्ही आव्हान एवढंच करू की शांततेत यावं, सगळ्यांना बघायला मिळेल. आम्ही जोपर्यंत तुम्ही लाईनीत आहे तोपर्यंत देखावा चालू ठेवणार आहे.
बर.
काय तुम्ही सहकार्य करावं, आमचं मंडळी तुम्हाला सहकार्य करेल, तुम्हाला ठिकठिकाणी पाणी प्यायची सोय करेल. तुमची काय अडचण असेल तर आमचे कार्यकर्ते लाईनीत असणार आहेत, त्यांना सांगावं, सगळ्यांनी यावं आणि व्यवस्थित देखावा बघावा.
आता आपल्या मंडळाचे एकूण सभासद किती आहेत?
आमच्या मंडळाचे एकूण सभासद 100-150 भर असतील आता सध्या.
बर.
हा.
मग त्याचे काय पद वाटप वगैरे कसं चालतं ते? याचा कारभार नक्की चालतो कसा?
पद काय सगळे
सभासदांचा कारभार आहे, आता 150 लोकांना एकत्रित करणं, त्यांना मार्गदर्शन असेल किंवा एक कार्यक्रमाचं नियोजन.
दसरा आलाय की ती येते तीच, कोणाला जाऊन सांगाय काय गरज नाही.
हा.
त्या परेडमध्ये सगळी घराबाहेर येते. ते सराफ गल्ली असू दे, आमची माने गल्ली असू दे, जगदाळी गल्ली असू दे, ही जी लोक आहेत ह्या तीन गल्लीतली ही त्या दरम्यान येते तीच.
हा. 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 बर.
कोणाला काय सांगाय गरज नाही, कोणाला हे काम कर देशील ती काम करते ती.
हा. म्हणजे मंडळी, हा कौतुकाचा विषय आहे. म्हणजे हे कर ते कर असं कोणाला सांगायची काय गरज नाही. आपापली जबाबदारी ओळखून आपापल्या कुवतीनुसार आपापलं काम करायचं, हे या मंडळाचे खास वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे.
याला काय अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, काही कोर कमिटी वगैरे आहे का नाही काय?
काय नाही, सगळेजण अध्यक्ष पण कार्यकर्ता म्हणूनच काम करतो, कार्यकर्ता पण अध्यक्ष म्हणून काम करतो, सगळे मिळून आम्ही काम करतोय.
बर.
आम्ही व्यवस्थित चांगलं जेवढं हे करता येईल तेवढं आम्ही सगळेजण मिळून करतोय.
बर.
हे पहिल्यांदा आमच्या मंडळाची स्थापना झाल्यापासून एकच अध्यक्ष या ठिकाणी किसन माळी सर या ठिकाणी होते.
हा. हा.
तर त्यांनी सुद्धा भरीव कार्य केलं.
हा.
त्यांच्या निधनानंतर या ठिकाणी प्रशांत गायकवाड यांनी अत्यंत उत्कृष्टपणे हे सगळं सांभाळलेलं आहे.
हा. कार्य चालू आहे.
कार्य चालू आहे त्यांचं सुद्धा.
हा.
आणि त्यामुळं ह्या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत आमचे ते उत्स्फूर्तपणे येतात.
हा. हा. हा.
आमचे मंडळाचे कार्यकर्ते 100-150 कार्यकर्ते असे असतात ते संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत ते नुसते गर्दी हँडल करतात.
हम्म. बर.
मंदिराकडले वेगळे कार्यकर्ते असतात आणि गर्दी हँडल करणारे पार त्या चौकापर्यंत गर्दी जाते आमची.
हा. वेगळे कार्यकर्ते.
त्यांना हँडल करे तिथपर्यंत माणसं आमची असतात. लाईन व्यवस्थित हँडल झाल्यामुळं पोलीस प्रशासनात असू द्या, नगरपालिका असू द्या, MSCB असू द्या, यांचं सुद्धा मंडळाला आमच्या सहकार्य आहे.
चांगलं लाभत आहे.
त्याच्यामुळं काय होतं, मंडळ चांगलं कार्यरत आहे.
वेगळी ऊर्जा मिळते अजून बाबा चांगलं काम करण्याची, चांगलं देखावा सादर करण्याची.
आणि तुम्ही म्हणला की आणि असं आहे की आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की घरोघरी ज्या ठिकाणी जे बाहेरगावी गेलेले आमचे जे इथले लोक आहेत, शिक्षण घेऊन असू द्या, कोण नोकरी निमित्तानं असू द्या, कोण कशाच्या निमित्तानं परदेशात सुद्धा गेलेले असेल तर 9 दिवस या ठिकाणी वेळ देतात मंडळासाठी, येऊन झटतात या ठिकाणी. आणि त्यांना सुद्धा आनंद वाटतो की आपलं मंडळ एवढं मोठं कार्य करते, म्हणून ते 9 दिवस स्वतः कार्यकर्ता म्हणून काम करतात या ठिकाणी. की असं नाही की मी बाहेरून आलोय, माझं मोठं पद आहे किंवा मला हे मी त्या कंपनीत कामाला ह्याच्यात काम आहे.
आपण एक मंडळाचं सदस्य आहे किंवा मंडळ आपलं माझं मंडळ आहे, या उद्देशानं काम केलं जातं.
माझं मंडळ आहे म्हणून काम करतात. त्यामुळं काय होतं की कोणावर लोड येत नाही एका व्यक्तीवर की जबाबदारी वाटून घ्या असं किंवा जबाबदारी तू हे कर ते कर असं म्हणाय विषय नाही. प्रत्येक जणाला दिसते तसं काम करते, पडेल ते काम काम करते.
पडल ते काम करायचं, हाताला येईल ते काम करून टाकायचं.
तरी म्हणा यासाठी म्हणा वाद घालत नाही कोण.
एकंदरीत मंगळवेढा शहरातून मंडळाला चांगलं सहकार्य मिळते, चांगला सपोर्ट, प्रत्येक जण चांगला ज्ञात अज्ञात प्रत्येक व्यक्तीचं या मंडळाला चांगल्या पद्धतीने सहकार्य आहे.
हा, चांगलं सहकार्य. आणि दुसरं म्हणजे हा, आणि आमचे 3-4 गल्ले आहेत या ठिकाणी.
हा.
3-4 गल्ल्यातले सरासरी बऱ्यापैकी लोक या ठिकाणी मंडळाला सहकार्य करतात.
हम्म.
कारण की प्रत्येक ठिकाणी गाडी पार्किंग असू द्या किंवा काय खेळणे असू द्या किंवा काय बी असू द्या, या ठिकाणी त्यांना सहकार्य करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे मंडळ आपलंच आहे ह्या भावनेनं त्या ठिकाणी काम करतात.
हम्म.
आणि
आता या ठिकाणी जर मी बघितलं तर मला मुस्लिम समाज जास्त दिसतो.
हो, मुस्लिम समाज.
मग कसं बरं, म्हणजे असं काय वाद होतात का, एकोप्या काय सहकार्य आहे?
आता जर तुम्ही बघायला गेल तर आमच्या मंडळाचे अध्यक्ष हे गैबी साहेबाचे सरपंच म्हणून त्यांनी काम केले.
हा. बर.
आणि हे हिंदू मुस्लिम ऐक्य हे दोन प्रतीक आहेत.
बर.
आमची एक सराफ गल्लीची देवी आणि गैबी साहेब दर्गा जो आहे त्याचे अध्यक्ष हे राहिलेले आहेत.
हा. बर. हा.
आणि आता आमच्या मंडळात सुद्धा हेच अध्यक्ष आहेत.
हा. बर.
म्हणजे तुम्ही ह्याच्यावरून समजून घ्या की हे कसं का आम्ही काम करतोय हँडल या ठिकाणी.
हा. हा. काय वाटतंय नक्की, काय भावना काय होती?
भावना म्हणजे काय, आमचं ही मंडळ असंच पुढे जावावं, काय अजून ग्रोथ करावं मंडळाने, अजून मोठमोठे देखावा वगैरे असंच नियोजन सगळ्यांचं सहकार्य लागावं एवढीच भावना.
हा. हा. काय केलं, कशा पद्धतीनं काम केलं गेल्या वेळेस?
गेल्या वेळेला याच्यापेक्षा थोडं कमीच होतं काय, पण एवढं भव्य दिव्य होतं की बोलायचं काम नाही.
बर. हा. बर.
आणि ते काम जवळ रात्रंदिवस आम्ही एक करून पूर्ण केलं.
किती दिवसात पूर्ण केलं?
ते काम आम्ही जवळजवळ 16 दिवसात पूर्ण केलं सगळं.
बर. काय होतं त्यावेळेस?
काय त्यावेळेला कांतारा जंगल केलं.
बर.
काय जवळजवळ एक 10,000 पर्यंत जिवंत झाडं, जवळजवळ एक 16-17 एक म्हणजे डंपर मुरुम हे असं टाकून डोंगर जंगल दर्या परत धबधबे आणि कारंजे गुफा अशी सैतानी गुफा तयार केलेली होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता ह्या वर्षी बी तशा त्याच्यापेक्षाही भारी. काय ह्या वर्षीचं नियोजन जवळ 700 फुटाची गुफा आहे आमची आत भुलभुलैया.
आता या वर्षीच कसं नियोजन आहे? बर.
आणि राक्षसाची एंट्री आहे आतून भुलभुलयातून जाण्यासाठी.
हा. बर. हा.
आणि तिथून आल्यानंतर भुलभुलयातून बाहेर पडल्यानंतर देवीचं पुन्हा मंडपाकडे दर्शन आहे. आतमध्ये तुम्हाला धबधबे, कारंजे, झाडं, मोठाले डोंगर, काय त्यातून वाहणारे धबधबे, हे सगळं पाहायला मिळणार आहे.
आता हे काम पूर्ण व्हायला अंदाजे किती वेळ लागेल?
हे काम पूर्ण व्हायला अजून एक 10 तर दिवस लागतील.
आता किती दिवसापासून काम चालू आहे?
सर्वसाधारणतः. हे काम आमचं गेली एक 8 दिवस चालू आहे.
म्हणजे साधारणतः 18 ते 20 दिवसाचं हे काम आहे.
हा, 20 दिवसाचं काम हे आम्ही पूर्ण करू शकतो.
बर.
हे माझे सहकारी आहेत सर्व. हे सगळे आम्ही सांगलीचे आहे.
तुम्ही सांगलीवरून खास फक्त काम करण्यासाठी आलाय?
हो हो काम करण्यासाठी आलोय.
बरं, तुमचं काम फक्त हेच देखावे बनवणे?
नाही, तसं मी कारखान्यात सर्व्हिसला आहे वसंतदादाला.
बर.
पण ही मी पहिल्यापासून मला डेकोरेशनची आवड असल्यामुळे, वेगवेगळे देखावे सादर तयार करायची आवड असल्यामुळे.
तुम्ही फक्त इथंच काम करता का बाहेर पण करता?
हा, बाहेर पण सगळीकडे काम करतो, पण प्रशांत मालकांची एक आपल्यावर म्हणजे विश्वास आहे.
बर.
काय, आणि त्यांनी तो आपल्यावर विश्वास गेल्या वर्षापासून दाखवला, हक्काचा माणूस आहे.
हक्काचा माणूस आहे म्हणून हक्काच्या माणसाला वारंवार सांगितलं जातं.
हा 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 म्हणून मी ते सांगली सोडून काय मी इकडे येतोय माझी टीम.
हा. हा.